त्याला कसं बनवणार आहे ग मग?
अगं कसं कसं
कसं बनवते त्याला? फिर तू हे टाकते व्यवस्थित भाजून.
भाजून भाजून बनव. टाकायचं.
आता त्यामध्ये काय निघणार मग?
टाकलेलं आहे ग.
अगं ते व्यवस्थित टाकू दे ना.
टाकू दे. मला नाही होते. तू बघ फक्त.
तू बघ फक्त कसं बनवायचं ते सांग.
ठीक आहे. बापरे, निघलं ते, निघलं निघलं ले.
तू कसं बनवते ग मग ते तनू?
तू आता भात.
निघणार नाही ते कीर्ती दा दिदी जाऊ दे आता तेवढं काढायला.
दीदी पहिला काढा वडला.
याच काय करायचं माहिती का? तनू ये बाय. नको नको, अंगावर नाही टाकायचं ग. अगं त्याचे मिशी बनवत असतात. सर्व.
माझ्या अंगावर कशाला टाकलं? माझे कपडे घाण होतील.
हम्म.
ये मच्छा गई.
तेव्हा दीदीने काय बनवलं?
Santa Claus.
Santa Claus. Santa बनवलं पाहिजे ना.
आणि आणि
राहू दे राहू दे, काढ तू काढ. ए ओरडू नको ना. ए ए काय?
ये Santa Claus.
Tanishka हळू, ते लागणार बर का हाताला.
मी घेतलं, मी घेतलं.
वा, सगळं काढलं तनु, गुड बच्चा. सगळं काढायचं, एकदम साफ करायचं.
मला नाही मला नाही काढू दिलं ना तू तू नको करू. काढलं का? काढलं हे बघ. निघालं काय त्याच्यामध्ये? हा, हा, हा. द्या मग.
आता ते कसं बनवणार आहे तू?
तू
मीच बनवू? तुला नाही बनवता येत का?
निघलं.
हम्म.
निघलं ते.
व्यवस्थित काढ ना सगळं मग. तुला खाणार आहे का? खाणार आहे.
आता याचं काय करायचं मग?
आता मी तोडून टाकेल.
तोडून तुझ्याकडनं नाही तुटणार, मी देते तोडून. थांब, एकदा उठ. थांब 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 तनिष्का, थांब थांब, तुटणार नाही ते तुझ्याकडनं. थांब
घ्या.
खायचंय काय ते?
थांब हं.
आता मला रोज दे.
काय देऊ?
हे बरे.
हे तोडून दे मला.
हे असं तोडायचं इथून, तुझ्याकडनं नाही तुटणार. हम्म.
दे.
खायचंय काय ते? मला दे ना.
याच्यात टाकायचं. थांब हं.
हम्म. टाका.
टाका. मला काही करायचं कामच नाही. बसू का फक्त?
बघतो, बघ फक्त.
ओके, मी बघू का?
मी फक्त खाऊन बघतो.
हा, तुम्ही दोघी करता का? कच्चं नाही खायचं ग.
कसं लागतंय? गोड.
गोड.
हम्म.
गोड.
नको नको नको.
तू पण खाऊन बघ.
नाही बेटा, बघू दे मला कसं लागतं एकदा. हम्म. खाऊन बघू. हम्म, गोड आहे, पण आपण त्याला हे करू ना, फ्राय करू.
हा, फ्राय करू छान लाग.
हम्म, एकदम गोड आहे.
असं पण छान लागतं मामा.
अगं, असं खाल्ल्यावर पोट दुखतं ना मग.
हा, आणि ते पण चावून खाऊन पोट दुखतं नाही.
हम्म. मी काढू का?
नको.
नाही.
नाही, आम्ही काढू.
<laughs>
मस्त आहे बाबा, असं म्हणताय बाबा मस्त आहे खूप.
बाबा म्हणताय मस्त आहे खूप.
मस्त आहे ना बाबा.
बाबा बघताय का इकडे? ओके.
हॅलो केलं मी. हाय कर ग दीदी.
हाय कर ग दीदी तू.
हॅलो.
हम्म. खाऊ नका ना.
लवकर संपतोय ते. इथे पण ते झालं.
हे पिकलेले होते ना.
जास्त नको हे करू तनु, तुला काढता नाही येणार, मी काढू का ग?
नाही.
ते बघ दीदी कशी काढते. ते काढायचं सोपं सांगते मी तुला कसं काढायचं, थांब हं.
मला एक काढून दे, म्हणजे असं असं काढता
हम्म हम्म.
काढलं काढलं काढलं.
येईल.
हे बघू दे. हे बघ असं काढायचं.
पण ते चुरा होतोय ना.
कोवळं आहे ना ते म्हणून. थांब.
काय नाही होत ना
थांब, थांब.
पण? मी आता
खूपच कोवळं आहे ग.
आता काढू शकतो आम्ही.
नाही नाही, थांब ना, एक लाईन काढू.
हम्म, मला काढू दे.
जास्त कोवळं आहे ग करते.
आंबा तुला काढून
आ, माझं आहे ते.
नको नको, थांब थांब, तू तू ओके ओके, तुझं तू काढ.
कसं काढलं
काढे त्याला कोण आहे?
मागे पुढे गेलं ना की मग निघतं.
हम्म.
मी काढू का?
ना
तुला काढता येईल का मग?
इथं ना.
ठीक आहे, काढ.
तू व्हिडिओ काढ मम्मा.
मी व्हिडिओच काढू? बरं. आणि कोणाला पाठवू?
बाबाला पाठवते मी.
माझ्या पण बाबाला मम्मीला पाठवा.
तुझ्या पण बाबा मम्मीला पाठवायचं.
हम्म.
आणि मग तुझे बाबा बघतील का ग तनू? हम्म.
बघा बाबा, बघा.
हम्म. बाबाला सांग मी बनवते म्हणून तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी बनवते मी आता ना. हे बघा मम्मी पप्पा, मी पण तुमच्यासाठी बनवते, तुम्ही लवकर मला घ्यायला या.
<laughs> थांब थांब, तुला पण थोडंसं काढू दे.
हम्म. मी काढू?
थांब ना, तुला जमणार नाही ना म्हणून.
बस.
आता थांब ना, थोडा वेळ थांब ना.
बस ना, बस ना.
अगं बस ना वाले, थांब. हे तू छोटी, तू छोटं बाळ आहे ना अजून.
ना.
मग तू मोठी आहे का?
हम्म.
तनिष्का, ते इथे बघते, हे होतं सगळं चुरा होतो ते.
एवढं नव्हतं पाहिजे एवढं.
तोडतो तुटलं तुटलं.
जास्त पोळं आहे ते.
आणि गोड पण जास्त आहे.
हम्म.
निघलं रे निघलं. हे बघा आम्ही काय बनवतो.
हे बघा, आम्ही जे जे काढतोय त्याला काय म्हणतो?
मक्की.
मक्की, मक्का.
मक्का.
मक्का. हे आम्ही फ्राय करणार.
मला नाही बोलता येत गं.
हे आम्ही फ्राय केल्यावर
तुला नाही फोडता येत का? थांब मग मी फोडते.
हे आम्ही फ्राय केल्यावर तुम्हाला खाऊ घालणार. Thank you तुमचा व्हिडिओ बघण्याबद्दल.
थांब तनिष्का. हे बघ, असं करायचं.
काढू?
तू तोपर्यंत हे हे कर. वन टू असं म्हण, काउंट करतो.
वन टू थ्री फोर four.
हा, काउंट कर. हम्म. हम्म. नाही नाही, खाली नाही. तुला प्लेट आणू का दुसरी? आण गं हिला प्लेट एकदा दुसरी, ती काउंट करते मी.
थोडं
थांबा. एक एक उचलायचं आणि असं काउंट करून प्लेटमध्ये ठेवायचं.
मग आम्ही वरती जाऊ. दुसरं काय आणणार?
चालेल चालेल. थांब तनिष्का, तसं नको, हात नको, जास्त हात नको लावू त्याला.
टाकलं टाकले. ते बघा, तुम्ही सर्वांना हे दाखवू का? बाबा.
हम्म, दे. यामध्ये एक एक काढायचा आणि काउंट करायचा हा, असं एक एकच उचलायचं बरोबर.
ए वन वन उचल, वन वन वन.
तनिष्का, तसं नाही. हे असं काउंट थोडी करतात, असं टाकायचं ना. वन टू असं टाकायचं. ओके. हम्म.
One two three
मोठ्या
नाही, हळू.
five six
अगं, टूच टाकलं ना आणि फाईव्हच काय म्हणते?
five six seven
नाही, हे बघ असं. हे किती आहे? One
one
two three four असं म्हणते मी. असं टाक. किती येते?
four. हे फोर आहे ना?
अगं, फोर कस काय? आता एक टाकला ना. स्टार्टिंग पासून काउंट कर.
कोण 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 कोण. हे बॉक्स बनले माझे, माझे पेंट हाऊस बनले, माझे पण बनले.
टेंट हाऊस बनलंय. त्याचं टेंट हाऊस ती बनवायला सांगितलं. त्याचं तुला काउंट करायला सांगितलं होतं मी.
काउंट काउंट केलेलं आहे मी.
कधी केलेलं आहे?
आता.
हम्म.
हे बघ.
किती आहे ते काउंट कर.
वन two three four five six seven eight nine
हम्म. हम्म. हम्म.
eleven twelve sixteen fourteen sixteen fifteen four काय म्हणा सिक्स्टीन.
हम्म. thirteen. fifteen. हम्म. सिक्स्टीन.
अजून हे काय आहे?
तुम्ही कसं करतो एवढ्या मोठ्यापासून बघत असेल ते.
सेवन्टीन.
एटीन पण Eighteen Nineteen.
हा, eighteen. nineteen. Twenty.
फुल बनलेत.
वा, छान बनवलं ग.
एक एक काढून जातो.
आता ते एबीसीडी म्हण त्याला, त्यालाच एबीसीडी म्हण आता परत.
A B C D E F G H I J L M N O P Q R S T U V W
ते नको घालू त्यामध्ये. हा, नको ते खेळण्या बेटा, तेच नको टाकू.
W X Y Z
X Y Z Y Y Y
Y N Z.
हम्म.
Y Y Z.
Good बच्चा.
हे बघ.
आणि ते कसं आहे का, मछली गई पाणी में?
मछली गई पानी में छपक छपक, इसको हिंदी में क्या कहते हैं आपको पता है? आपको इतना नहीं पता? मछली गई पानी में छपक छपक.
<laughs> कसं का तनिष्का? ए.
मछली के पानी में
छेप छेप.
छेपे छेपे. <laughs>
एवढं शिकले तुमची मी.
सॉरी सॉरी सॉरी, त्यामुळे टाकलं गेलं. थांब, सॉरी, तू परत बनव. सॉरी बेटा.
मला एवढेच जर लागले तर मला एवढेच आहे.
ओके, देईल हा. तू काय बनवते पण ते? हम्म काय ग? आईस्क्रीम? आईस्क्रीम पण बनवता येते का त्याची?
हा.
अरे वा, छान आहे मग.
हे बघ आता.
नाही ग, आईस्क्रीम कशी बनते? नाही आईस्क्रीम.
हे बघ.
ह्याच्यावर बस हे बनतं, ते फ्राय करून तव्यावर भाजून बस.
ते थालीपीठ बनते बरोबर.
हम्म, पीठ पण बनते.
हम्म.
हे बघ आता, हे बघ असं बन.
खूप दिवस झाले खाल्ले नाही, घरी पण बाबा आणत नाही असे.
हे बघ असं बनतो. संपलं. नको. बेबी आहे.
अगं राहू दे ना तनू. का ग?
अरे पाटले कुठे?
काय करते बकेटमध्ये?
बकेटमध्ये खेळते.
हा.
हा बाप्पा बाई बाई बाई.
आणि हे कोण बनवणार ग मग?
बनवलं.
हा.
मी हे बनवते आज.
अगं ते वरती नको टाकू तनू. तनू, खराब होतं बरं का सगळं. अगं सँटा बनवतात त्याचा.
हे बघा, माझं पूर्ण झालेलं आहे.
नाही बघ. <laughs> राहील आहे तुमचं अर्ध.
नाही नाही नाही.
हो, ठीक आहे, मी करते हा, थांब.
उतार देना, उतार देना, उतार देना. मला स्वयंपाक बनवणार त्याचा.
ते कुठे टाकलं ग तनू ते? यामध्ये टाकून दे सगळं ते.
ना, मला घ्यायचंय खेळायला.
अगं ते कचरा आहे तो. तनिष्का, ते नको टाकू बेटा बकेटमध्ये. अगं खाऊ नको ते. तुम्हाला गाडी खेळायची बाय?
हा?
गाडी खेळायची का? बाहेर खेळायचं का ग? चला मग गाडी घ्या.
चलो.
उचलली ना?
हम्म. दे मी घेते गाडी.
नाही घेतली.
अगं तुला स- हे घालावं लागेल ना सँडल. चल.
अच्छा, लागलं?
नाही. पाऊस बघ, ओलं आहे सगळं बाहेर. ये.
कुछ नहीं होता भैया. चलो भैया, आता है.
तनिष्का, तुझी घाल हं.
तुम साइड हो. ठीक है. चला. चलो.
हळू खेळायचं ना. ओ नो. चल ग.
मी तुला लोट.
चल.
ठीक आहे.
इकडे या समोर. अ इथून नको तर नाही फिरती. चल समोर ये.
ठीक आहे.
इ- इथून इथपर्यंतच खेळा, म्हणजे तिकडनं हे ना तर चढणार नाही गाडी हं. बस. हम्म. आ. अगं ते माहितीय का? हा. <laughs> Bye bye.